जो हरामखोर है, नालायक है साहब, उनको उनका औकात दिखनी चाहिए साहब, जिस तरीके से उन्होंने हत्या किया, क्योंकि छोटे से पैसे के लिए उस बच्चे को मार दिया।
जर तुम्हाला लॉटरी लागणार आहे आणि तुम्ही मालामाल होणार आहात, पण तुमच्याकडे येणारे पैसे याची भनक तुमच्या जवळच्या मित्राला आहे व तो मित्र तुमच्या जवळचा असून तुम्हाला त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे की त्या मित्राचा डोळा तुमच्या पैशावर कधीच येणार नाही. पण अचानक तुम्हाला माहीत पडत आहे की तोच मित्र तुम्हाला ब्लॅकमेल करेल व तुमच्या मुलाचं अपहरण करून त्याची हत्या करेल, तर तुम्ही कोणावर विश्वास ठेवणार? आता हा प्रश्नच नाही का? मी आता जे काही तुम्हाला सांगते आहे ते खरंच खूप क्रूर व माणुसकीला शर्मसार करणार आहे. नमस्कार, मी पूजा ॲट पोस्ट मराठीमध्ये तुमचं स्वागत करते. तर ही घटना आहे नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुकामधलं हे खापरखेडा नावाचं गाव, ज्यात जितू युवराज सोनकर नावाचा हा जितू खापरखेड्यातील शंकरराव चव्हाण विद्यालयात इयत्ता सातवीत होता. तो त्याच्या आईसोबत राहत होता. मात्र त्याचे आई वडील दोघेही हे वेगवेगळे राहत असून त्याची आई खापरखेड्यात तर त्याचे वडील चनकापूर येथे राहत होते. तो आईकडे राहत असला तरी त्याला वडिलांकडे राहायचे होते. त्याचे वडील भाजीपाला विकायचे. पांढुर्णा मध्य प्रदेशमध्ये त्यांची शेती होती व त्या शेतीच्या व्यवहारातून त्यांना काही रक्कम मिळणार होती. ती रक्कम मोठी होती आणि याची भनक राहुलला होती. राहुल हा जितूच्या वडिलाचा मित्र होता व त्याच्या सोबतचे म्हणजे या घटनेचे परत दोन किरदार, ते दोघे देखील जितूच्या वडिलांचेच मित्र होते. आणि तेव्हाच राहुलने त्या दोन मित्रांसोबत मिळून जितूचे अपहरण करून त्याच्या वडिलांना पाच लाख रुपये मागण्याची योजना त्याने आखली आणि जितूचे अपहरण करण्यासाठी तो जितूच्या शाळेकडे सोमवारी सायंकाळी निघाला. रोजप्रमाणे जितू सोमवारला म्हणजेच पंधरा तारखेला शाळेत गेला, पण सुट्टी झाल्यानंतर तो घरी परतला नाही. त्यामुळे कुटुंबियांनी त्याचा शोध सुरू केला. शिवाय तो बेपत्ता असल्याची पोलिसात तक्रारही नोंदवली. दरम्यान बुधवारी सकाळी चनकापूर येथील वेकोली कॉलनीगतच्या झुडपात बकऱ्या चारणाऱ्याला त्याचा मृतदेह आढळला. त्याच्या डोळ्याला व डोक्याला गंभीर जखमा दिसून आल्या, त्यामुळे त्याची हत्या झाल्याचे प्रथमदर्शनी स्पष्ट झाले. जितू रोज शाळेत बसने जायचा. त्याच्याकडे बसचा पास देखील होता. मात्र तो सोमवारी सायंकाळी बसने घरी येण्याऐवजी पायी निघाला व आरोपी राहुल पाल सोबत कारमध्ये बसला.
जितू राहुल पालला ओळखायचा, त्यामुळं त्याच्या वडिलाकडे जायचे असल्याने तो सोमवारी राहुल सोबत एम एच चाळीस ए एकोणऐंशी एकोणऐंशी क्रमांकाच्या कारमध्ये बसला. जितूला कारमध्ये बसताना जितूच्या तीन मित्रांनी बघितलं होतं. हे ऐकताच त्याच्या आईचा संशय सरळ राहुल पालवर गेला. राहुल पाल त्यावेळी जितूच्या वडिलासोबत त्याचा शोध घेत होता. मात्र पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले व विचारपूस केल्यास राहुलने गुन्ह्याची कबुली करून सर्व घटना सविस्तर सांगितली. त्या कारमध्ये तीनही आरोपी राहुल पाल, यश वर्मा, अरुण भारती तिघेही राहणार चनकापूर तालुका सावनेर निवासी असून त्या तिघांनीही सोमवारला जितूला अन्नामोड, कोराडी मंदिर रोड, वारेगाव, भानेगाव, बिना संगम मार्गे पारशिवनीच्या दिशेने नेले आणि परत पोटा चनकापूरच्या दिशेने आणले. त्यानंतर रात्री अकरा ते बारा वाजताच्या दरम्यान जितू गाडीमध्ये चिडचिड करत होता. त्यामुळे त्याला एल बी एन्क्लाइन कोळसा खान मार्गावर कारमध्ये गळा आवळून हत्या केली गेली व मृतदेह पोत्यात टाकला. राहुलने वेकोलीच्या चनकापूर येथील एका क्वार्टरवर अवैधरित्या कब्जा केला होता व या तिघांनी जितूचा मृतदेह पोत्यात भरून त्याच क्वार्टरमध्ये ठेवला. पण दुर्गंधी येत असल्याने मृतदेह झुडपात फेकला आणि पोते जवळच्या रेतीच्या ढिगाऱ्यात दाबून ठेवले व तीनही आरोपी फरार झाले. सध्या तीनही आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून पोलिसांनी त्यांच्याकडून कार, क्वार्टरमधून स्कूल बॅग आणि रेतीच्या ढिगाऱ्यातून पोते जप्त केले आहे. या घटनेमुळे सध्या खापरखेडा चनकापूर परिसरात भीतीचं वातावरण असून लोकांना प्रश्न निर्माण होतोय की विश्वास करायचा तरी कोणावर आणि विश्वास करायचा तरी कसा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या घटनेबद्दल तुमचे विचार काय, नक्की आम्हाला कमेंट करून सांगा व ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.